नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असण्यात व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला कळेलच, सर्व प्रश्न हे आपण I am पीचं कव्हर करत असतो. याचा आपला पार्ट असणार आहे दोनशे अठ्ठ्याण्णवा. या पार्टमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे, आपल्याला चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, कारण या ठिकाणी आपण चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करून घेत असतो. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. लक्ष्य सरकारी नोकरी असे चॅनलचं नाव आहे बघा आपल्या. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, कसे विचारले होते ते देखील आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे तर क्षयरोग रुग्णांसाठी मृत्यूदर अंदाज मॉडेल लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ब तमिळनाडू. तर तमिळनाडू हे क्षयरोग रुग्णांसाठी मृत्यूदर अंदाज मॉडेल लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. जेव्हा मागची पोलीस भरती झाली होती बघा, तर त्यावेळी आरोग्याचा अधिकार विधेयक लागू करणारे पहिले राज्य विचारले होते, तर ते होते बघा राजस्थान. त्यानंतर ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर करणारे पहिले राज्य होते आपला महाराष्ट्र. हे दोन्ही प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते. तिसरा एक प्रश्न होता बघा, समान नागरी कायदा लागू करणारा, समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य असा देखील प्रश्न विचारला होता, तर त्याचं उत्तर होतं उत्तराखंड. त्यासाठी हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न विचारण्यात येतात. तर क्षयरोग रुग्णांसाठी मृत्यूदर अंदाज मॉडेल लागू करणारे पहिले राज्य आहे बघा तमिळनाडू, लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, अठराव्या ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणता देश करणार आहे? हे आहे पुढच्या वर्षीचं. याचं उत्तर सांगण्या अगोदर आपण सतरावी पाहूया. तर सतरावी ब्रिक्स शिखर परिषद नुकतंच ब्राझील या ठिकाणी आयोजित करण्यात होती. ब्राझील, ब्राझीलमधील रिओ डी जेनेरो, ब्राझीलचे जे काही राष्ट्रपती आहेत बघा लुला दा सिल्वा. कोण? लुला दा सिल्वा. हे नाव लक्षात ठेवायचं आहे, कारण यांच्या हस्ते बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा ब्राझीलचा सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे बघा, सर्वोच्च पुरस्कार लक्षात ठेवायचा आहे. त्याचं नाव देखील सांगतो म्हणजे आपल्याला कव्हर होऊन जाईल. तर Grand Collar of the National Order of the Southern Cross हा जो काही पुरस्कार आहे बघा ब्राझील देशाचा, तर हा पुरस्कार आपल्या भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा त्या ठिकाणी मिळालेला आहे बघा. त्यासाठी ब्राझील हे नाव चर्चेत आहे. तर ही सतरावी शिखर परिषद ब्राझील या ठिकाणी बघा रिओ डी जेनेरो या ठिकाणी पार पडली होती. आणि आता प्रश्न विचारलेला आहे अठरावा, जो पुढच्या वर्षीचा आहे बघा. तर अठराव्या ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर पर्याय क भारत. आपला भारत हा अध्यक्षपद भूषवणार आहे अठराव्या ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार सव्वीसचा, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता ब्रिक्सबाबत थोडीशी माहिती पाहूया. सुरुवातीला ब्रिक्स नव्हतं तर ब्रिक बोललं जात होतं. काय? ब्रिक, लक्षात ठेवायचं आहे, ब्रिक. सुरुवातीला ब्रिक बोललं जात होतं आणि त्यानंतर जेव्हा दक्षिण आफ्रिका किंवा साऊथ आफ्रिका हा देश सामील झाला ब्रिक्स म ब्रिकमध्ये, तर त्यानंतर ब्रिकचे ब्रिक्स झाले. ते कसं आता सांगतो. तर ब्रिक्समध्ये बघा, ब्रिक्समध्ये सुरुवातीला चार देश होते. कोणकोणते? भारत, ब्राझील, रशिया, चीन हे चार देश होते. त्यानंतर दक्षिण आफ्रिका समाविष्ट झाला. या देशांच्या शिखर संघटनेचे संक्षिप्त नाव आहे बघा हे ब्रिक्स, लक्षात ठेवायचं आहे. जे पाच महत्त्वाचे देश आहेत बघा ब्रिक्समध्ये, ब्राझील, रशिया, चीन, दक्षिण आफ्रिका आणि भारत. सुरुवातीला चार देश सदस्य होते. त्यानंतर दोन हजार दहा साली, जसं मगाशी सांगितलं, दोन हजार दहा साली दक्षिण आफ्रिका हा ब्रिक्स म ब्रिकमध्ये समाविष्ट झाला आणि त्यानंतर ब्रिकचे ब्रिक्स झाले, लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार नऊ साली पहिली ब्रिक्स परिषद भरली होती रशिया या देशामध्ये. कोणत्या देशात? तर रशिया या ठिकाणी बघा दोन हजार नऊ साली पहिली ब्रिक्स शिखर परिषद ही भरली होती, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. या ब्रिक्स शिखर परिषदेचे कायमस्वरूपी मुख्यालय नसून प्रत्येक वर्षी सदस्य राष्ट्रांपैकी सदस्य राष्ट्रांपैकी एकीकडे हे अध्यक्षपद जात असते बघा. दरवर्षी वेगवेगळे जे काही सदस्य आहेत बघा या ब्रिक्समधले, तर त्या सदस्य राष्ट्रांपैकी एक एक राष्ट्र हे बघा अध्यक्षपद भूषवत असते. जसं की या वर्षीचं अध्यक्षपद ब्राझीलकडे होतं, तर पुढच्या वर्षीचं अध्यक्षपद हे आपल्या भारताकडे असणार आहे. जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार तेवीस साली आपल्या भारतात पार पडली होती, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. किती वेळ होती कमेंट करून सांगायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे. तर खालीलपैकी कोणता सण हा महाराष्ट्राचा राज्य उत्सव म्हणून साजरा केला जाणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नुकतंच सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, कोण? आशिष शेलार यांनी एक घोषणा केली आणि जो काही गणेशोत्सव आहे बघा, गणेशोत्सव, तर हा गणेशोत्सव महाराष्ट्राचा राज्य उत्सव साजरा करण्यात येईल अशी त्यांनी घोषणा केलेली आहे बघा. आता महाराष्ट्राचा राज्य उत्सव काय असणार आहे? तर गणेशोत्सव हा आपल्या महाराष्ट्राचा राज्य उत्सव असणार आहे. मागच्या काही वर्षातील बघा महत्त्वाचे जर आपण पाहिले तर राज्यशास्त्र म्हणून दांडपट्टा आणि महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून जय जय महाराष्ट्र माझा या दोघांना बघा जाहीर करण्यात आलेलं आहे. राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा आणि राज्यशस्त्र दांडपट्टा लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तीन ऑक्टोबरला मराठी अभिजात भाषा दिवस हा साजरा करण्यात येणार आहे. हे सगळे ट्रेंडिंग टॉपिक आहेत बघा, जे परीक्षेमध्ये विचारले जातात, ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. प्रश्न चौथा आहे बघा, गेल्या वर्षी जेव्हा पोलीस भरती झाली होती बघा तेव्हा जय जय महाराष्ट्र माझा हे गीत देखील विचारले होते आणि राज्यशस्त्र म्हणून दांडपट्टा हे देखील विचारले होते. तसं आता राज्य उत्सव देखील विचारलं जाऊ शकते. ब्लू मॉर्मन हे राज्य फुलपाखरू आहे बघा आपले. चौथा प्रश्न आहे, नमिबिया देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर सव्वीसवा झाल्यानंतरच लगेच सत्तावीसवा देखील पुरस्कार नरेंद्र मोदी यांना मिळाला आहे बघा, जो नमिबिया या देशाचा आहे. तर नमिबिया देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार हा नुकतंच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा प्रदान करण्यात आलेला आहे. त्यांचा हा कितवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार असणार आहे? तर सत्तावीसावा, लक्षात ठेवायचं आहे सत्तावीसावा सत्तावीसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार असून सर्वाधिक आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त करणारे पहिले पंतप्रधान ठरलेले आहेत नरेंद्र मोदी. लक्षात ठेवा, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सर्वाधिक आंतरराष्ट्रीय पुरस्कार हे कोणत्या पंतप्रधानांना बघा प्राप्त झालेले आहे? तर नरेंद्र मोदी यांना प्राप्त झालेले आहेत. ते किती? तर सत्तावीस हा आकडा लक्षात ठेवायचा आहे. सव्वीसावा होता ब्राझील देशाचा. ब्राझील देशाचा आपण पुरस्कार आताच मगाशी पाहिलेला आहे, पुन्हा एकदा सांगतो. तर ब्राझील देशाचे जे काही अध्यक्ष आहेत बघा लुला दा सिल्वा, तर यांनी नुकतंच Grand Collar of the National Order of the Southern Cross हा जो काही ब्राझीलचा पुरस्कार आहे बघा तर तो प्राप्त झाला होता त्यांना. तो कितवा होता? सव्वीसावा होता. आणि सत्तावीसावा आहे नमिबिया देशाचा. त्याचं नाव देखील सांगतो. तर नमिबियाचा पुरस्कार आहे जो राष्ट्रपती नेतुम्बो नंदी नदेत्वाह यांच्या हस्ते बघा मोदींना प्रदान करण्यात आलेला आहे. त्या पुरस्काराचं नाव आहे Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis. लक्षात ठेवायचं आहे, असं या पुरस्काराचं नाव आहे जो नरेंद्र मोदी यांना नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. आणि हा पुरस्कार प्राप्त करणारे नरेंद्र मोदी हे पहिले भारतीय नेते देखील ठरलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे. पहिला पुरस्कार नरेंद्र मोदींना आंतरराष्ट्रीय हा सौदी अरेबियाचा मिळाला होता. हे सर्व आपण मागच्या पाच सहा व्हिडिओमध्ये बघा सतत हेच चालू आहे नरेंद्र मोदींचा पुरस्कार, तर आपल्याला तोंडपाठ झालंच असेल. पुढचा पाचवा प्रश्न आहे, विंग्स ऑफ गोल्ड खालीलपैकी कोणाचा सन्मान करण्यात आला?
तर पर्याय ब आस्था पुनिया. तर आस्था पुनिया या कोण आहेत? तर नौदलामध्ये बघा पहिल्या महिला फाईट फायटर पायलट, नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट बनल्यात बघा आस्था पुनिया. आणि यासाठी त्यांना बघा विंग्स ऑफ गोल्ड म्हणून बघा नुकतंच त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचे आस्था पुनिया. प्रश्न विचारला जाईल, भारतीय नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट कोण? तर आस्था पुनिया, लक्षात ठेवायचं आहे. सहावा प्रश्न आहे, एकविसावी World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धा दोन हजार पंचवीस ही कोणत्या देशात पार पडली? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय क अमेरिका या देशामध्ये पार पडलेली आहे. आणि त्यामध्ये भारताने किती पदके मिळवली आहेत? तर एकूण पाचशे अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठ्याऐंशी पदके मिळवत भारत हा यामध्ये तिसऱ्या स्थानी आहे. सुवर्णपदक किती पटकावले भारताने? तर दोनशे ऐंशी सुवर्णपदक पटकावलेले आहेत. पहिली स्पर्धा ही एकोणीसशे पंच्याऐंशी साली आयोजित करण्यात आली होती किंवा एकोणीसशे पंच्याऐंशी साली पहिली स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. पुढचा सातवा प्रश्न आहे, देशातील पहिल्या नॅशनल बायो बँकेचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? तर देशातील पहिल्या नॅशनल बायो बँकेचे उद्घाटन हे पर्याय अ नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले असून कोणाच्या हस्ते? तर डॉक्टर जितेंद्र सिंह. कोणाच्या हस्ते? जितेंद्र सिंह यांच्या हस्ते देशातील पहिल्या नॅशनल बायो बँकेचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. कालच एक प्रश्न घेतला होता बघा, भारताची पहिली यू पी आय संचलित बँक ही कोठे स्थापन करण्यात आलेली आहे? तर बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी भारताची पहिली यू पी आय संचलित बँक ही बघा स्थापन करण्यात आलेली आहे. कोणाद्वारे? तर स्लाइस याद्वारे. स्लाइस जी काही कंपनी आहे बघा, तर या स्लाइस कंपनीद्वारे बघा भारताची पहिली यू पी आय संचलित बँक ही स्थापन करण्यात आलेली आहे बंगळुरू या ठिकाणी. आणि हा प्रश्न आहे, देशातील पहिल्या नॅशनल बायो बँकेचे उद्घाटन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे, कोणाच्या हस्ते? तर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते. पुढचा आठवा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. तर इलॉन मस्क यांच्या अमेरिका पार्टीमध्ये कस्टोडियन ऑफ रेकॉर्ड्स म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? इथे दोन तीन प्रश्न कव्हर होतात. आता ही जी काही अमेरिका पार्टी आहे बघा, तर ही नुकतंच नवीन ओपन करण्यात आलेली आहे, ती कोणाद्वारे? तर इलॉन मस्क, टेस्लाचे संस्थापक आहेत बघा, टेस्लाचे. टेस्लाची पहिली सायबर ट्रक भारतात सुरत या ठिकाणी धावली होती बघा, सुरत या ठिकाणी लहुजी बादशाह यांनी बघा ती घेतलेली आहे बघा. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. जे हिऱ्याचे व्यापारी आहेत बघा, पहिली टेस्लाची सायबर ट्रक ही सुरत या ठिकाणी धावली भारतातील.
तर या टेस्लाचे संस्थापक आहेत इलॉन मस्क. तर यांनी या अमेरिका पार्टीची स्थापना केलेली आहे बघा, अमेरिका पार्टीची. आणि या अमेरिका पार्टीमध्ये कस्टोडियन ऑफ रेकॉर्ड्स म्हणून पर्याय अ वैभव तनोजा वैभव तनेजा यांची निवड करण्यात आलेली आहे. आता ही अमेरिका पार्टी कशासाठी स्थापन केलेली आहे? तर बघा, अमेरिका देशामध्ये जे काही सत्तेचाळीस राष्ट्राध्यक्ष आहेत बघा डोनाल्ड ट्रम्प, तर यांनी वन बिग ब्युटिफुल हे जे काय बघा तर ते संसदेत नुकतंच मान्य करण्यात आले आणि त्यासाठी इलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये काहीसा बघा वाद झाला आणि त्यानंतर इलॉन मस्क यांनी या अमेरिका पार्टीची घोषणा केली आणि ती पार्टी स्थापन केली आणि त्या पार्टीमध्ये कस्टोडियन ऑफ रेकॉर्ड्स म्हणून वैभव तनेजा यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न विचारला जाईल बघा इथे, अमेरिका पार्टीची स्थापना कोणी केली? तर इलॉन मस्क यांनी केलेली आहे, जे टेस्लाचे संस्थापक आहेत. नववा प्रश्न आहे, आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने किती पदके जिंकली आहेत? तर पर्याय क एकूण नऊ पदके जिंकले, त्यामध्ये तीन सुवर्ण पदक, तीन रौप्य पदक आणि तीन कांस्य पदक अशी एकूण नऊ पदके आपल्या भारताने मिळवत दुसरे स्थान पटकावलेले आहे. कितवे? दुसरे. पदक तालिकेमध्ये दुसरे स्थान पटकावलेले आहे. चीनने पहिल्या स्थानावर समाधान मानले बघा, चीन पहिल्या स्थानावर आहे. लक्षात ठेवायचं, आयोजन देखील चीन याच देशामध्ये करण्यात आले होते. यामध्ये हरविंदर सिंह हे नाव लक्षात ठेवायचं आहे. हरविंदर सिंहने दोन सुवर्ण पदक पटकावलेले आहेत, दोन सुवर्ण पदक, एक मिश्रमध्ये आणि एक वैयक्तिक. पुढचा दहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील बोलपूर आदिवासी भागात हुल दिवस साजरा करण्यात येतो? तर पश्चिम बंगाल या राज्यातील बोलपूर आदिवासी भागात हुल दिवस साजरा करण्यात येतो. ममता बॅनर्जी आहेत बघा पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री, कोलकाता राजधानी आहे. केंद्र सरकारच्या मॉडेल सौरग्राम योजनेत महाराष्ट्रातील किती गावांचा समावेश आहे? तर पर्याय ब त्रेसष्ट. केंद्र सरकारच्या मॉडेल सौरग्राम योजनेत महाराष्ट्रातील त्रेसष्ट गावांचा समावेश आहे. बारा प्रश्न आहे, I C C कसोटी फलंदाजी क्रमवारीत कोणता खेळाडू हा प्रथम क्रमांकावर आहे? तर इंग्लंडचा हॅरी ब्रुक, इंग्लंडचा आहे बघा हॅरी ब्रुक, तर हा I C C कसोटी फलंदाजी क्रमवारीत प्रथम क्रमांकावर आहे. हे झालं फलंदाजीमध्ये. गोलंदाजीमध्ये जर विचारलं तर जसप्रीत बुमराह हा I C C कसोटी गोलंदाजी क्रमवारीत प्रथम स्थानावर आहे. हे झालं कसोटी. टेस्ट आणि टी ट्वेंटीमध्ये प्रथम स्थानावर कोणकोणते खेळाडू आहेत बघा, कमेंट करून सांगायचं आहे. तेरावा प्रश्न आहे, सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय अ मॅग्नस कार्लसन यांनी बघा you super United rapid आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे नुकतंच पटकावलेले आहे.
पुढचा चौदावा प्रश्न आहे, मुंबई शेअर बाजार स्थापनेला नुकतंच किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर मुंबई शेअर बाजार स्थापनेला पर्याय क दीडशे वर्ष. किती? दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. मुंबई शेअर बाजार म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची स्थापना झाली होती अठराशे पंच्याहत्तर साली किंवा अठराशे पंच्याहत्तर साली, जवळपास आता दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. बाजार मूल्याबाबतीत भारतात अव्वल स्थानावर आहे बघा मुंबई शेअर बाजार हे बाजार मूल्याबाबतीत भारतात अव्वल स्थानावर असून जगात अकराव्या क्रमांकावर आहे. कितव्या? अकराव्या क्रमांकावर. याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दलाल स्ट्रीट, सॉरी मुंबई शेअर बाजाराचे, तर मुंबई दलाल स्ट्रीट या ठिकाणी बघा मुंबई शेअर बाजाराचे मुख्यालय आहे, लक्षात ठेवायचं आहे. हा प्रश्न भरपूर विचारण्यात आलेला आहे बघा, मुंबई शेअर बाजाराचे मुख्यालय तर दलाल स्ट्रीट या ठिकाणी आहे. अध्यक्ष कोण आहेत मुंबई शेअर बाजाराचे, कमेंट करून सांगायचं आहे. पंधरा प्रश्न आहे, इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस हे कोठे होणार आहे? तर पर्याय ब पुणे या ठिकाणी इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस ह्या होणार आहेत. सोळावा आणि शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील अरवली टेकड्यांमध्ये आशियातील सर्वात मोठा जंगल सफारी प्रकल्प हा उभारण्यात येणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर पर्याय अ हरियाणा. हरियाणा राज्यातील अरवली हिल्स हरा अरवली टेकड्या यामध्ये बघा आशियातील सर्वात मोठा जंगल सफारी प्रकल्प हा उभारण्यात येणार आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री कोण? तर नायब सिंह सैनी हे हरियाणाचे मुख्यमंत्री असून या हरियाणा राज्यामध्ये आशियातील सर्वात मोठा जंगल सफारी प्रकल्प हा अरवली टेकड्यांमध्ये बघा उभारण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्या ठिकाणी आपण पी डी एफ घेत असतो बघा टेलिग्रामवर, त्या ठिकाणी देखील आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला तो पी डी एफ मिळवता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.